एकवीस मध्ये गटपास. काय नाव आहे याचं?
पिस्टन नाही.
पिस्टन.
हम्म राटणी.
कोणत्या गावचा? आज कुणासोबत पळाला?
आज पिलूच्या नाव नाही.
पिलीवच्या Major major.
Major.
Major. पहिली गाडी पाहिली का पहिल्यांदाच नियोजन?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच केले. आज कोणी आणली गाडी?
सचिन ड्रायव्हर.
सचिन ड्रायव्हर भूषणगडचा. आ, किती मैदान झाले ते?
याची चार पाच झाली.
होय, गटपास चांगला पोहतो.
गटपास.
कोणत्या खांदे पोहते काय?
उजवीन.
एकच खांदे पब्लिक.
हो, दोन्ही खाली पळतो.
दुई खांदे, दुई खांदे पब्लिकनं पोहतो.
हो.
चांगला पोहते. चौथं मैदान म्हटल्यावर चांगला पळाला आज एकवीस मध्ये, आहे का नाही?
हो.
शुभेच्छा सेमीसाठी. आपण खोंड गटपास आहे बघा सात मध्ये. काय नाव आहे याचं?
सर्जा.
कोणत्या गावचा? कुठला?
शेनी, कासेगाव शेनी.
कासेगाव सेनेचा. आज कोणासोबत पळाला?
आज शिर्डीचा सोन्या.
लांबचं नियोजन केले.
होय.
पहिली गाडी पळालेली काय आज? पहिल्यांदाच.
नाही, आज पहिल्यांदा.
कुणी आणली गाडी आज?
आज किरण डायव्हर.
कुठल्या?
रिसवडचा डायव्हर आहे का किरण डायव्हर.
हम्म, हम्म, हम्म. गटपास दिसतोय पहिल्या मैदानात. किती मैदान झाले होते?
त्याची सहा सात मैदान झाली.
सहा सात मैदान. गटपास गुलाल झाला.
गुलाल नाही.
गटपास आहे. कोणत्या खांदे पळतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे पब्लिक.
हो.
चांगला पळतोय हा. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी आज.
धन्यवाद.
पण गटपास झालाय बा. काय नाव आहे याचं?
सोन्या. कराड, कराडचा सोन्या.
सोन्या. अं, किती पळाला?
सतरावे.
आज कोण होतो जोडीला?
कलेडोनचा खोंड आहे शंभू म्हणून.
पहिल्यांदाच नियोजन केले काही का ह्याच्या आधी पाहिले होते?
नाही, ह्याच्यावर नाही, ह्याच्या बैल तिसऱ्या चौथ्यांदा पळतोय, त्या खोंडावर पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळतोय का? कोणत्या खांदे पळतो?
उजव्या खांदी.
एकच खांदे पब्लिक.
एक पब्लिक.
ठाम पळतो.
ठाम ठाम.
किती मैदान झाले ते?
हितली चोराडची ही चौथं पाचवं असेल.
हा हा होय, चांगला पळतोय. फायनल झालेलं आहे का नाही?
फायनल पण झाले. बकासूरच्या सीमेत एकदा दोघातले झाले होते, चालेल.
होय, लढत झाली होती चांगली. चांगलं पळालाय मग, आहे ना?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. पहिल्यांदाच गटपास आज.
हो.
उद्घाटन तुम्हीच केलंय का नाही
हो. शिवांच्या बाळाच्या उद्घाटन आपणच केलं.
आजच्या मैदानात?
आजच्या मैदानात.
ही कायम तुमची गाडी पळते आहे का नाही?
हो, काय
असं वेगळं नियोजन तुम्ही काही नसतंय तुमचं, हीच गाडी.
नाही. काय करायचं हो, वेगळं करून घरची चांगली पळती.
किती मैदान झाले हो गाडीचं?
ह्या गाड्या झाली ते आजचं नववं मैदान.
नऊ मैदान. गट काढते गाडी आज स्पीडनं.
गट. हो.
आज बी पहिल्या गटात गटपास.
हो, अजून पहिल्या गाडी जाईल तिथं गट पासच आहे.
तुम्हीच आणली गाडी आणि तुम्हीच आणता गाडी.
हो, मी सांगतो.
आज बाकीच्या मैदानात जसं सीमी असते तसं तुमचा गटच होता आहे का नाही?
हो.
चांगल्या गाड्या होत्या गटाला आणि कडनं काढल्या सीमी.
हम्म. कडन.
चांगलं.
बैल बैल तो एखादी आतला असून बैल कडनं घालून गट काढला.
होय, म्हणजे आतमधल्या बैलानं कडनं आप गट काढलाय.
हा, बैल तो एखादा.
चांगली गाडी पळाली तुमची आज.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सीमीसाठी आजच्या.
ठीक आहे.
आलाय किती वेळात पळालं?
झाला झाला पाचव्या पाचव्या सात नंबर
पाचव्यात. आज कोण होतं सोबत?
ते रामामा संभाजीनगरचा.
अं, ह्याचा लांबून आलाय आज.
हां.
कोणत्या गावचं होय?
आंबवडे.
आंबवडे.
हां.
काय नाव म्हणला?
सुनील सकोंडे आंबवडे.
बैलाचं नाव काय?
बंधू.
बंधू.
हां.
किती मैदान झालं होय?
चार पाच मैदान झाले.
होय, चांगला पोहते. कोणत्या खांदे पोहतो काय?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदे, आतून बाहेर?
हां. आत हां.
आतनं दोन्ही खांदे आतमधला चांगला पोहते. मग गुलाल झाले
गुलाल झाला.
कुठं?
पळशी मैदान.
पळशी मैदान.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या सीमेसाठी. मध्ये गटपास. काय नाव आहे याचं?
सोने.
सोन्या. कोणत्या गावचं सोन्या?
आंबलेवाडी.
आंबलेवाडी. आ- आज कोणासोबत होता?
ठीक आहे.
ह्यासोबत. काय नाव आहे?
ए नाव काय ह्याचं?
नाव काय व्हायचं?
गरोडा.
गटपास झाला तीन मध्ये आहे का नाही?
हा, तीन नंबर मध्ये.
चांगली गाडी पळाली.
हा हा, चालतंय.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
Thank you, thank you, thank you.
गटपास किती वेळात पळालो होय?
हे पंधरा.
गटपास पिष्ट नाही का नाही?
हा, पिस्टन.
लांबून आलाय आज हा, गटपास.
हा, संभाजीनगर.
दोन मैदान गटपास आहे का नाही?
हा.
चांगला पोहतोय.
हा.
आज कुणासोबत पळाला?
आज अं, ते याच्या संग ते खाल्ला.
इथलंच आहे का कोण?
हा.
चांगली गाडी पळाली आहे का नाही तुमची?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात सेमीसाठी. दोन मध्ये गटपास झालाय बाबा खोंड.
हा, मन्या नाव आहे याचं.
मन्या.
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 छत्रपती संभाजीनगर.
हा सर, संभाजी.
लांबून येऊन गटपास केलाय.
हम्म.
हे आणि कोण ते का बैल पळालाय?
मथुर, मथुर.
तुमच्या तिकडचा आहे का नाही?
हा, आमच्या तिकडं.
हे गाडी मला वाटते तिकडे पळते तुमच्या आहे का नाही?
हा.
आज कोणी आणली गाडी?
आज ते दीपक धोरकरी.
त्यांनी आणली का?
हा.
ह्याचं किती मैदान झालं होय?
यांचे बरेच चार पाच मैदान होईल तिकडे, सात आठ.
ह्याचं का?
हा, दोघांचे.
आदतमध्ये.
हा.
तुमच्या इकडे कसा खेळ असतो? बिनजोड का आपलं?
नाही, याच्यावरच राहतो आपल्या गाड्या.
असंच असतंय?
अलग अलग.
हां हां हां.
हम्म, आमच्याकडे अलग.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. पाचव्या गट पास.
या की पुढं.
काय नाव आहे ह्याचं? काय नाव?
माझं नाव बाबा फिटर जामली, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
लांबून आलाय आज.
हां.
काय नाव बैलाच नाव काय?
बैलाचं नाव राम आहे.
किती मैदान झालं इकडे?
पाच गटामध्ये.
पाच मध्ये गट पास झाला या नाही?
पाच मध्ये गट पास झाला. आणि आज अं, इकडचंच वासरू होतं का एक?
आज कुणासोबत होता?
हा, एक आहे खोंड आहे
इकडचंच आहे का? ह्याची इकडे किती मैदान झाले हो का पहिलंच मैदान आहे?
एक इकडं पहिल्यांदा चार मैदान केले, आता दुसरा मैदान हे गेले.
होय, चांगला पोहतोय आज हा.
हम्म. हम्म.
आज कोणी आणली गाडी? कोण होता ड्रायव्हर?
हा एक सर.
तुम्ही होता?
हो.
कशी गाडी पळाली आज?
चांगली पळाली गाडी.
अ, इकडं त्या मापात पळतेत बैल इकडे आहे का?
हो, पळते पळते.
तुम्ही इथं पहिल्यांदा गाडी आणली का आपलं इथं?
नाही नाही, बरेच वेळा आलो इथे या मैदानात.
एवढं लांबून या जायचं कसं काय होतं?
हे लांबून आले ते, मी इथून जवळच आहे माझं गाव, इथूनच आलो ह्यांची गाडी आ- आणण्यासाठी.
हं, हं, हं. कशी गाडी पळाली होय?
अं, चांगली गाडी पाहिली, मस्त वाटली गाडी पण हाणायला.
कोणत्या खांदी पळतो हा?
बैल दुई खांदी बैल आहे.
दोन खांदे आतमधून का पब्लिकने?
हो हो, पब्लिकनं मी पोहतो, आतनं पण पोहतो, चारी खांदी बैल पोहतो.
चांगला पळतो म्हणजे.
चांगला पोहतो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी आहे. पास झालाय.
हा.
कितीत मला पळाला?
पंधरा.
पंधरा.
कोण होतं सोबत आज?
पिस्टन होता.
पिस्टन सं संभाजीनगर.
संभाजीनगरचा.
पहिल्यांदाच नियोजन केलं होतं का नाही आज? कोणत्या खांदी पळाला आज?
अं, हा डावीन पळाला.
डावी ना?
हा.
चांगली गाडी पळाली का नाही?
हा,
आज कोणी आणली गाडी? कोण होतं ड्रायव्हर?
अं, दिल दीपक ड्रायव्हर.
दीपक ड्रायव्हर.
त्यांनी आणली का?
हा.
संभाजीनगर.
चा त्यां तिकडेच होते.
संभाजीनगर.
तिकडचे ड्रायव्हर.
किती मैदान झाले त्याचे?
हे जे आता चार चार मैदान झालेत आणि चारी मध्ये पास आहे, गट पास.
हां. गटपास आहे म्हणजे चांगला पोहतो, गटपास आहे म्हणल्या.
हा. चांगला.
कोणत्या गावचा म्हणलाय?
अं, खोर.
चांगला पोहतोय हा.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. आठमध्ये गटपास. काय नाव आहे?
फायर बुच्चा फायर.
बुच्चा. आज उजवीनं पळाला.
उजवीन पळा.
आज कोण होतं सोबत?
औंचा जलवा.
आमचा जलवा. पहिली गाडी पळाली का आज?
नाही नाही, पहिल्यांदाच पळाली.
आज पहिल्यांदाच नियोजन झाले. कोणी आणली हो गाडी आधी?
गाडी अं, हे काय ड्रायव्हर आहेत.
त्यांनी आणली का? चांगली गाडी पळाली का नाही? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.